कितवा सुटतोय? चौतीस लावून घ्या. एक वरती प्रणित विजयकुमार बनसोडे, साहिल बनसोडे. दोन वरती रवींद्र डांगे, रांजणगाव. गाड्या सुटल्या. ए बाळा, खाली बस, नाही तर इकडे ये. लढत चालू आहे गट क्रमांक चौतीस मध्ये. सुंदर अशी लढत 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 झाली. घ्या मागे पस्तीस लावून घ्या आणि एक्केचाळीस ते पन्नासच्या बैलगाडी मालक गाड्या झोपलेत का बघा. गट क्रमांक चौतीसचा निकाल. चौतीस मध्ये सुंदर अशी लढत आली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी रेणुका माता रुद्र माने, कार्तिक माने, दहिवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. घ्या मागे पस्तीस लावून घ्या. एक वरती आहे गावदेव प्रसन्न प्रांसी सानवी भोईर, पडगे, पनवेल. दोन वरती कुरुंजाई माता प्रसन्न जगदंबा एंटरप्राइजेस, निंबूत. तीन वरती अजित मंडले, विशाल भैयाचं काही साजन सेठ, देवी खिंडी. चार वरती रेवंशी दर्शन दरंडेश्वर प्रसन्न, वाकेश्वर. पाच वरती जन्मसन नितीश सुनील जाधव, वांजोळी. सहा वरती जानाय माळा प्रसन्न तानाजी मास्तर, देगाव, पाडेश्वर. तास क्रमांक सात वरती चतुर्मुख प्रसन्न का भरणसन दरेवाडी, सोमर्डी. तास क्रमांक आठ वरती बाळसिद्ध आरोही ट्रॅव्हल्स, नायगाव, नवनाथ सेठ आणि नऊ वरती.